माझा प्रश्न
तुम्ही इंडिया आघाडीच्या व्यासपीठावर हिंदू शब्द, इंडिया आघाडीच्या व्यासपीठावर हिंदू शब्द घेत नाही, फक्त देशभक्त शब्द घेता, यावरून तुमच्यावर टीका सुरू आहे. आणि दुसरा प्रश्न खरगे साहेबांसाठी आहे.
जे लोक देशभक्त या शब्दावरती आक्षेप घेतात, एकतर ते हिंदू नसतील किंवा देशभक्त नसतील, कारण हिंदू देशभक्त नाहीत हा शोध कोणी लावला? हिंदू काही देशभक्त नाही. देशभक्त असणं हा काही गुन्हा आहे? अत्यंत असा याचा अर्थ असा की आमच्यावरती जे पाकिस्तानचा झेंडा नाचवल्याचा आरोप करतायत ते देशद्रोही आहेत आणि मी देशभक्त शब्द वापरल्यानंतर ज्यांना आक्षेप आहे ते देशद्रोही आहेत आणि हिंदू तर नक्कीच असतील असं मला वाटत नाही, कारण या देशातले आम्ही सर्व हिंदू हे देशभक्तच आहोत आणि देशभक्तांमध्ये सर्व आहेत, अगदी मुसलमान सुद्धा आहेत, ख्रिश्चन सुद्धा आहेत, शीख तर आहेतच आहेत. जी लोक शेतकऱ्यांच्या आंदोलनाला नक्षलवादी म्हणतात, देशद्रोही म्हणतात आणि संघाचे कार्यवाह होसबाळे हे शेतकऱ्यांच्या आंदोलनाच्या माध्यमातून अराजक येते त्याला अराजकता मानतात, ते देशभक्त आहेत असं म्हणणारे असं मला वाटत नाही. आणि परत सांगतो, माझ्या देशभक्त या शब्दाला आक्षेप घेणारे हे देशद्रोही आहेत.
खरगे साहेब,
माझा प्रश्न
सागर, सागर.
ऑपरेशन लोटस सुरू होऊ शकतं का?
खरगे साहेब आणि उद्धव ठाकरेंना आहे.
खरगे साहेब, ऑपरेशन लोटस 4 जून नंतर.
माझा एकच प्रश्न आहे खरगे साहेब आणि उद्धव ठाकरेंना. लोकसभा निवडणुका आता अंतिम टप्प्यात आहेत, अशा वेळेस इंडिया आघाडीमध्ये पंतप्रधान पदाच्या चेहऱ्यावर काही सहमती बनली आहे का? राहुल गांधी हे या सरकारचं नेतृत्व करतील जर संख्याबळ बनलं तर? Uddhav Thackeray, तुमची स्वतःची इच्छा आहे का जर असं सरकार बनलं तर नेतृत्व करण्याची?
आम्ही इंडिया आघाडी ही देशातली लोकशाही आणि देशाचं स्वातंत्र्य टिकवण्यासाठी केलेली आहे. अत्यंत एक गमतीची गोष्ट आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आमच्या इंडिया आघाडीकडे अनेक चेहरे आहेत. आम्ही वर्षाला एक पंतप्रधान करू शकतो असं पंतप्रधान म्हणतात. याचा अर्थ त्यांनी मानलेलं आहे की त्यांचं सरकार येत नाही. आमच्याकडे चेहरा कोणा प्रश्नच नाहीये. प्रश्न आहे तो भाजपाकडे, कारण भाजपाकडे एकच चेहरा आहे आणि तोही चेहरा चालत नाही.
नाही, पण भाजप असं म्हणते आहे की
तोही एक मिनिट नाही, भाजप काही म्हणू दे, भाजप म्हणजे कोण ब्रह्मदेव नाहीये, त्याच्यामुळे नाही भाजप काही म्हणू दे, आम्ही इंडिया आघाडी म्हणून बोलतोय.
नाही, पंतप्रधान पद हे फिरता चषक राहील.
भाजप म्हणजे आणि नरेंद्र मोदी म्हणजे ब्रह्मदेव नाही. परत एकदा सांगतो, आमच्याकडे इंडिया आघाडीकडे पंतप्रधान पदासाठी अनेक चेहरे आहेत. त्याच्याबद्दल सुद्धा काय करायचं हे आमच्या बैठकीमध्ये ठरलेलं आहे. पहिले त्यांना अंगावर यायचं तेवढे येऊ द्या, त्यांच्याकडे आता चेहरा नाही. अनेकदा मी म्हटलेलं आहे आणि मोदीजीच म्हणाले की एकच प्रॉडक्ट किती वेळा लॉन्च करणार, आता तोच प्रश्न त्यांना आहे. प्रत्येक वेळा निवडणूक आल्यानंतर हे बोवल्यावरती चढतात. 14 साली चढले, 19ला चढले, 24ला चढले आणि आता तो चेहरा चालत नाही. मोदी लाट आज कुठेही नाही. आणि भाजपची पंचायत अशी झाली की निवडणूक आता अंतिम टप्प्यात आल्यावर ते पंतप्रधान पदाचा चेहरा बदलू शकत नाही, त्याच्यामुळे त्यांना हरण्याशिवाय दुसरा आता काही पर्याय.